शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण सत्तर ते नव्वद दिवसाच्या दरम्यान बऱ्याच ठिकाणी मिलीबगचा प्रादुर्भाव या क्लायमेटमध्ये दिसायला सुरुवात झाली. बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले, मेसेज आले, त्याच्यानंतर बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट पण केलं की आपण मिलीबगसाठी आपण कोणत्या पद्धतीचं नियोजन आपण त्या ठिकाणी करू शकतो. आता ही सर्व चर्चा करण्यापूर्वी दादा आपलं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगायचा.
माझं नाव संदीप बबन पवार, राहणार वडगाव, तालुका जिल्हा जालना. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तेवीस नव्याण्णव झिरो चार अडतीस.
बरं, आपण तीन वर्षापासून प्लॉट बुकिंग करतोय, काय काय बदल वाटला आता प्लॉटांमध्ये?
चेंजेस आहे प्लॉटमध्ये. तीन वर्षापासून तुम्हाला गळ वगैरे थिनिंग वगैरे चांगली झालेली आहे तीन वर्षापासून. गडबी माल बी भरपूर काही यायला लागला समज.
बरं,
निघाच वेळेस बी फुल निघतं गळ.
काही मिलीबगचा प्रादुर्भाव वगैरे काही वाटतोय कुठं?
आ काही नाही, अजिबातच नाही.
काय सांगाल इतर शेतकऱ्यांना, काय सांगाल?
इतर शेतकऱ्याला सांगू शकतो की लोंढे सरचा शेड्यूल यूज करावा असं माझं.
बरं, आता लक्षात घ्या, कुठेतरी आपल्याला प्रत्येक गोष्टीचं समाधान असणं गरजेचं आहे. आपण तीनशे चारशे किलोमीटरवरून इथं जालन्यामध्ये येतोय. लक्षात घ्या, ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्लॉट बुकिंग केलेले त्या शेतकऱ्यांकडे आपण मागच्या वेळेस पण तुम्हाला व्हिडिओ दिले होते, आता याही वर्षी तुम्हाला व्हिडिओ देतोय. त्याच्यानंतर चार दोन दिवसामध्ये अजून एक दोन व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. आता हे लक्षात घ्या की सर्वात महत्त्वाचा मुद्दा की आपण कामकाज करताना जर आलेलं शेड्यूल त्याच्यामध्ये तुमच्या फवारण्या असतील, ड्रिपचे ऍप्लिकेशन असतील, हे जर टायमिंगमध्ये घेतल्या तर नक्कीच आपल्याला प्लॉटमध्ये चेंजेस त्या ठिकाणी दिसून येतील. मालाचं लस्टर सुद्धा अतिशय सुंदर पद्धतीने शेवटपर्यंत त्या ठिकाणी टिकून राहील. आता हे सर्व कामकाज करत असताना आपल्याला फवारण्यांमध्ये आपण मिलीबगचा प्रादुर्भाव होत असताना आपण नियोजन करणं गरजेचं आहे. मिलीबगचा प्रादुर्भाव ज्या ठिकाणी दिसतो आपण त्या झाडांसाठी आपण मार्किंग करून घेणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, झाडांमधील मार्किंग आपल्यासाठी फार महत्वाचं असणार आहे. ज्या झाडांमध्ये तुम्हाला मिलीबग दिसतोय त्या ठिकाणी मार्किंग करून आपण त्या ठिकाणी मॅलेथिऑन डस्टची डस्टिंग आपण खोडावरती आणि ओलांड्यावरती करून घेणं गरजेचे आहे. तुमचे एक्सपोर्टचे प्लॉट असतील तरीही आपण चाळीस पन्नास दिवसाच्या दरम्यान त्याची डस्टिंग करू शकतो. आपल्याला कुठेही त्याचा एक्सपोर्टमध्ये अडचण त्या ठिकाणी येत नाही, आतापर्यंतच्या अनुभवानुसार तर येत नाही, परंतु याच्यानंतरचं शक्यतो आपण जपून काम करा. ज्या ठिकाणी आपल्याला प्रादुर्भाव वाटत असेल त्याच ठिकाणी डस्टिंग करा आणि लोकलचे प्लॉट ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी सर्रास ज्या ठिकाणी तुम्हाला मिलीबग दिसत असेल त्या ठिकाणी प्रत्येकाने आपण खोडावरती ओलांड्यावरती आपण नक्कीच मेलेथिऑन डस्टची डस्टिंग आपण त्या ठिकाणी करून घ्या. हा अतिशय महत्त्वाचा आणि चांगला पर्याय त्या ठिकाणी आहे. त्यानंतर लोकलच्या प्लॉटांसाठी आपण स्लेअर प्रोची आळवणी आपण त्या ठिकाणी करू शकतो. एकरी म्हणजे एक साधारणतः एक प्रति झाड दोन मिली प्रति झाड प्रति लिटर पाण्यासाठी घेऊन आपण त्याच्यामध्ये एक्सपर्ट ड्रीप साधारणतः प्रति झाडासाठी एक मिली किंवा नायजेल एक ग्रॅम या प्रमाणात घेऊन आपण एक ड्रिंचिंग करून घेणं गरजेचे. जर या पद्धतीने आपण ड्रिंचिंग केली तर नक्कीच आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. यानंतर आपण अजून एक गोष्ट लक्षात घ्या की आपण खोडा ओलांडे सुद्धा धुवून घेणं गरजेचे आहे. ज्या ठिकाणी एक्सपोर्टचे प्लॉट असतील त्या ठिकाणी तुम्हाला फिनिक्स कंपनीचा मिली ट्रॅप दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे मिली आणि एम्पायर प्लस वरद बायोटेकचा एम्पायर प्लस म्हणजे आझाडिरेक्टिन आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. मग तुम्ही त्या ठिकाणी एम्पायर प्लस घेऊ शकता, निमाजाल त्या ठिकाणी घेऊ शकता. आता ही फवारणी घेत असताना अतिशय व्यवस्थित पद्धतीने म्हणजे तुम्हाला खोडा ओलांडे चिंब धुवून घेणं, त्यानंतर आपल्या बंचवरती व्यवस्थित पद्धतीने चिंब फवारणी घेणं, हे जर आपण व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच एक्सपोर्टच्या प्लॉटांमध्ये सुद्धा आपल्याला मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी होईल. आणि शेवटच्या टप्प्या म्हणजे मध्ये म्हणजे तुमचा पाणी उतरण्याचा पिरियड आहे, आपल्याला पेपर रॅपिंग त्या ठिकाणी करायची. अशा वेळेस आपण दोन ते तीन फवारण्या चार ते पाच दिवसाच्या अंतराने वर्टिसिलियम, मेटारायझम आणि बिव्हेरिया, लक्षात घ्या कॉम्बिनेशननी बऱ्याच कंपन्यांचं येतं, त्याचबरोबर आपण सेपरेट घेऊन त्याची फवारणी करू शकतो. ही फवारणी चिंब पद्धतीने आपल्याला घ्यायची. ही फवारणी घेत असताना आपल्याला शक्यतो सकाळच्या वेळेला किंवा सायंकाळच्या वेळेला ही फवारणी आपण घेणं गरजेचे राहील. जर आपल्याकडे टेम्परेचर जास्त असेल तर आपण ही फवारणी घेऊ नका. थंडीचं प्रमाण जास्त असेल तर दुपारच्या वेळेला आपण ही फवारणी घ्या. ही फवारणी आपण पाच ते सहा दिवसाच्या अंतराने तीन वेळेस घेऊन आपल्याला पेपर रॅपिंग करायचे. पेपर रॅपिंग पूर्वी आपण परत ट्रायकोबॅसिलसची सुद्धा एक फवारणी करणं गरजेचे आहे, परंतु मिलीबगचा प्रादुर्भाव होऊ नये याच्यासाठी आपण या फवारणी घेणं गरजेचे आहे. आता याचबरोबर आपल्याला ज्या ठिकाणी तुम्हाला मिलीबगची कोजळी ज्या ठिकाणी दिसत असेल अशा ठिकाणी आपण काय करू शकतो, लक्षात घ्या, त्या त्या खोडांना आपण ज्या ठिकाणी कोजळी दिसते त्या ठिकाणी आपण खोडांना आपण मार्किंग केल्यानंतर आपल्याला पूर्ण मिलीबग कोरडा झालेला दिसतोय, परंतु कोजळी आपल्याला झाडावरती पानांवरती त्या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. अशा वेळेस आपण आनंद ॲग्रोचं क्लीन एक्सपर्ट, लक्षात घ्या, क्लीन एक्सपर्ट आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी पाचशे ग्रॅम घेऊन चिंब खोडं असतील किंवा आपल्या बंचवरती तुम्हाला कोजळी दिसत असेल ती व्यवस्थित पद्धतीने जर धुवून घेतली तर नक्कीच तिचा लवकरात लवकर नायनाट त्या ठिकाणी होतो आणि आपला बंच परत पूर्वस्थितीमध्ये क्लीन पद्धतीने आपल्याला दिसायला सुरुवात होते. जर या पद्धतीने तुम्ही मिलीबगचं नियोजन केलं तर कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. आता राहिला एक्सपोर्टचा विषय. एक्सपोर्टच्या प्लॉटांसाठी आपण ड्रिंचिंग करत असताना तुम्ही एकरी एक किलो एफ I innovative कंपनीचं नेमाशक्ती एकरी एक किलो याचे सलग एक साधारणतः तीस दिवसाच्या अंतराने तीन डोस जर आपण व्यवस्थित पद्धतीने ड्रिंचिंग करून घेतली तर नक्कीच आपल्याला मिलीबग पासून सुद्धा त्या ठिकाणी चांगले रिझल्ट येतील. त्याचबरोबर खोडकिडाचाही आपल्याला प्रादुर्भाव कमी होईल. या पद्धतीची आपण ड्रिंचिंग करून घ्या. त्याचबरोबर आपण कॉसिमो कंपनीचं मिलीक्रॉस आपल्याला एकरी दोन लिटर या प्रमाणात ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला देऊन घ्यायचंय. साधारणतः नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या दरम्यान आपण लक्षात घ्या, कॉसिमो कंपनीचं मिलीक्रॉस आपल्याला एकरी दोन लिटर या प्रमाणात ड्रिपच्या माध्यमातून आपल्याला सोडून घ्यायचंय. आपल्याला नक्कीच मिलीबगचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी कमी झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे प्रत्येक शेतकऱ्यांना लक्षात घेणं गरजेचं आहे. जर या पद्धतीने प्रत्येकाने जर काळजी घेऊन कामकाज केलं तर कोणत्याही शेतकऱ्याला कुठलीही अडचण मिलीबग बद्दलची त्या ठिकाणी येणार नाही. परंतु यापूर्वीचं शेड्यूल सुद्धा फॉलोअप करणं गरजेचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एप्रिल छाटणीला प्लॉट बुकिंग करताय, आजही प्लॉटांच्या बुकिंग त्या ठिकाणी चालू आहेत. बरेच शेतकरी आजच प्लॉट बुकिंग करून ठेवलेले आहे. परंतु हे बुकिंग करत असताना आपण लक्षात घ्या, एप्रिल छाटणीचे खोडवालांडी धुणं असतील, ऑक्टोबर छाटणीला आपल्याला खोडवालांडी धुवायला आलेले असतील, ते सुद्धा आपण कामकाज करणं तितकंच गरजेचं आहे. जर या पद्धतीने प्रत्येक शेतकऱ्यांनी नियोजन केलं, तुम्हाला पंचवीस तीस दिवसाच्या आत एक्सपोर्टच्या प्लॉटांसाठी डेंतासूची आळवणी आपण त्या ठिकाणी दिलेली होती. जर ती आळवणी आपण व्यवस्थित पद्धतीने देऊन घेतली तर आपल्याला कुठलीही अडचण त्या ठिकाणी येत नाही. हे सर्व कामकाज प्रत्येक शेतकऱ्यांनी काळजी करून घेणं गरजेचे आहे. आता लक्षात घ्या, जे लोकांना ज्या शेतकऱ्यांना प्लॉट बुकिंग करायचे असतील त्यांच्यासाठी बुकिंग क्रमांक सांगतो, अठ्ठ्याण्णव चौतीस पंचवीस बावीस चौदा, एक्क्याण्णव अडुसष्ट ट्रिपल झिरो पाचशे तीन आणि पाचशे चार या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घेत चला. त्याचबरोबर जे आपले व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्यासाठी नवीन नवीन असतात त्या नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकरी जर कोणी नवीन आला असेल व्हिडिओसाठी तर प्रत्येक शेतकऱ्याने चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.